पंढरपुरामध्ये रात्री बारा वाजता एक धक्कादायक प्रकार घडला. सगळं पंढरपूर शांत झोपलं होतं, पण अचानक एक महिलेचा फोन आला. रात्री साडेबारा वाजता एक मुलगा रस्त्याच्या कडेला बसून अभ्यास करत होता. त्या महिलेने अधिकाऱ्यांना सांगितलं, त्या मुलाच्या हालचाली संशयास्पद होत्या. तो गेल्या दोन महिन्यापासून त्या जागेवर रात्री बारा वाजता येऊन अभ्यास करायचा. अधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन त्या मुलाची चौकशी केली, तेव्हा त्या मुलाने सांगितलं. ते ऐकून अधिकाऱ्याच्या पायाखालची जमीन सरकली. तेव्हा त्या मुलाला पोलिसाकडे नेण्यात आलं. तेव्हा त्यांनी ती धक्कादायक गोष्ट उघड केली. ती पंधरा ते सोळा वर्षाचा वयाचा मुलगा मुलगा जो रात्री रस्त्याच्या कडेला अभ्यास करायला जायचा, दररोज अभ्यास करायला बसायचा. संशयास्पद हालचाली त्यांच्या अशा आहेत, मग तो तिथं नेमकं काय करत असायचा याचं कारण त्यांनी पोलिसांना सांगितलं. खरं पण जेव्हा पोलीस व्हेरिफिकेशन नंतर त्याला एक सेवाभावी संस्थाच्या आश्रमात पाठवण्यात आलं. आश्रमातील कर्मचाऱ्यांनी त्याच्याशी गोड बोलून विश्वासात घेऊन त्याला विचारलं, तेव्हा त्या मुलानं सांगितलं सगळं खरंच, कारण त्या ठिकाणी खरी माहिती आश्रमात उघड झाली. एक मुलगा वय वर्ष पंधरा किंवा सोळा दीड दोन महिन्यापासून पंढरपुरामध्ये निदर्शनास आला. सकाळी सात वाजता जाऊन चंद्रभागेमध्ये आंघोळ करायचा. दुपारचं जेवण तुकाराम भवन म्हणजेच पंढरपुरात भक्तासाठी जिथे जेवण मिळतं तिथे तो जेवण करायचा. रात्रीच तो जेवण भिक्षा मागून करायचा आणि रात्री त्याच ठिकाणी येऊन अभ्यासाला बसायचा. एका महिलेचं बारीक लक्ष होतं म्हणून त्या महिलेने फोन केला होता, पण त्या मुलाचं गुपित अखेर त्या आश्रमामध्ये उघडकीस आलं. मग त्या मुलाचे आईवडील नेमके कुठे गेले होते? तो घरी का राहत नव्हता? त्याने इथे येण्याचा मार्ग का निवडला? एक अल्पवयीन मुलगा तो इतका कष्ट म्हणजे इतकं कष्ट जीवन का जगतोय? त्याच्या डोक्यावर परिणाम झाला आहे का? तो स्वतःहून घर सोडून यायचा निर्णय त्यांनी का घेतला? नेमकं या मुलाचं रहस्य काय? पोलिसांनी तपासात पुढे काय उघड केलं? त्याच्या आईवडिलाशी संपर्क झाल्यानंतर त्याच्या नातेवाईक नेमके काय म्हणाले आणि शेवटी त्या मुलाने काय गुपित उघड केलं? तिच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू झाली. चला तर जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. रात्रीचे साधारण साडेबारा वाजले होते. सगळं पंढरपूर शांत झोपलं होतं, पण त्याच शांततेत एका फोनच्या रिंगनं अधिकाऱ्याला जाग आली. तो फोन एका महिलेने केलेला होता. एका सेवाभावी संस्थेमध्ये दोन करणारी ती महिला सामान्य महिला होती, पण तिने दिलेली माहिती अतिशय धक्कादायक होती. एक मुलगा अंदाजे पंधरा ते सोळा वर्षाचा भर रस्त्याच्या कडेला बसून अभ्यास करतोय आणि तो आज नाही तर तब्बल दोन महिन्यापासून दररोज अभ्यास करतोय असं ती फोनवर बोलली. रस्त्याच्या कडेला अभ्यास करतोय म्हणजे तो विद्यार्थी असेल हे उघड होतं, पण एका विद्यार्थी इतक्या लहान वयात बेवारस अवस्थेत कसा कुठे आहे? त्याचे आईवडील कुठे आहेत? त्यांचं घर? आणि सगळ्यात मोठा प्रश्न अशी की कोणती वेळ आल्यावर आली की त्याला चंद्रभागेच्या थंड पाण्यात आंघोळ करून दिवसभर भीक मागून रात्री बसून आपलं भविष्य शोधावं लागते. या प्रश्नाची उत्तरं पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये समजणार होती, पण त्याही पलीकडे एक धक्कादायक सत्य दडलं होतं.
ते म्हणजे त्या मुलाच्या मनामध्ये कैद होतं. जेव्हा त्यांना विचारलं, तुला सांभाळायला कोणी नाही का, तेव्हा तो सहज म्हणाला, आई वडील वारले. पण जेव्हा विचारलं काका मामा आहे का, तेव्हा तो म्हणाला, पण तो त्याच्यासोबत का राहत नव्हता? नातेवाईक असून तो रस्त्याच्या कडेला का जगत होता? तर या कथेला दोन बाजू होत्या, जो त्या जगाला माहीत देखील नव्हत्या. तो जगाला दाखवत होता की ती एक बाजू आणि दुसरी बाजू आतमध्ये दडवून ठेवली होती. ती बाजू चला उलगडूया. तर या मुलाचे रहस्य रात्रीचे बारा वाजले होते. पंढरपूरमध्ये भक्तनिवास म्हणजेच गाडगे महाराज चौक इथल्या एका मठातून एका महिलेचा फोन आला. त्यांनी सांगितले की एक मुलगा इथे दररोज अभ्यास करत बसतोय, वय अगदी लहान दिसतंय, पंधरा ते सोळा वर्षाचा असेल, याला घर असेल का नसेल, काय विषय असेल. ही सुरुवात त्या घटनेची झाली होती. एक अधिकारी जो पंढरपूरच्या सेवाभावी संस्थेच्या मध्ये काम करतात, सेवाभावी संस्था चालतात, त्यांना फोन आला होता. अधिकारी तिथे पोचेल. तिथे आल्यानंतर त्या मुलाला पाहिलं. त्या अधिकाऱ्याने मोबाईलचा कॅमेरा सुरू ठेवला आणि त्याच्याजवळ गेले. तब्बल गेल्या दोन मिनटं झाली तर त्या मुलाचं लक्ष विचलित झालं नव्हतं. त्याच्या अभ्यासात अभ्यासातलं समर्पण पाहून अधिकाऱ्याला आश्चर्य वाटलं. अखेर त्या मुलाच्या आयुष्याची पट उलगडण्यासाठी तो आयुष्य अधिकारी थेट त्याच्या शेजारी जाऊन बसला. अधिकारी म्हणाले, काय नाव आहे तुझं मुलगा? तो म्हणाला, रोहन. तर माझं त्यांनी नाव सांगितलं, पण त्याच्या डोळ्यातली भीती बरंच काही सांगून जात होती. पण ही भीती नक्की कशाची होती? पोलिसांची, लोकांची, स्वतःच्या नशिबाची ही अजून उघड होणार होतं. त्या अधिकाऱ्याने विचारलं, पूर्ण नाव काय आहे बाळा? त्यावेळी त्यावेळेस त्याने सांगितलं की रोहन विठ्ठल माने. अधिकारी म्हणाला, गाव कुठलं? तर करकंब. तर अधिकारी म्हणाला, करकंब हे जवळच आहे. मग एवढ्या रात्री इथं बसून अभ्यास करण्याची वेळ तुझ्यावर का आली? तुला घर नाही का? त्यावेळेस रोहन आवाज अगदी बारीक करून म्हणाला, नाही, घर नाही, आई वडील वारलेत. अधिकारी म्हणाला, मग तुला सांभाळायला कोणी नाही का? रोहन म्हणाला, कोणी नाही, कोणी नाही. हे दोन शब्द परिस्थितीत गांभीर्य सांगून गेले. एका क्षणात अधिकाऱ्याला कळलं की हे प्रकरण साधं नाही. त्याने रोहनच्या दप्तरातील पुस्तक पाहिली तर ती दहावीची होती. अधिकारी म्हणाले, मग तू अब दिवसभर अभ्यास करतोय, काय करतोयस, राहते कुठं, शाळेत कुठे जातोस? तर रोहन मला सकाळी सहाला उठतो, चंद्रभागेमध्ये आंघोळीला जातो, मग तुकाराम भवनला जेवण मिळतं, तिथे जेवण करून बारा वाजेत शाळेत जातो. अधिकारी म्हणाला, पण शाळा सुटल्यानंतर रात्रीचं जेवण कसं? तर तो रोहन म्हणाला, शाळा सुटल्यानंतर रस्त्यावर कोणालाही जेवण मागतो, मग इथे बसून अभ्यास करतो. अधिकारी म्हणाला, अरे बाबा, कटिंगला याला इतक्या खर्चाला तुला पैसे कुठून आणतोस? तर रोहन मान खाली घातला आणि मी भिक्षा मागून पैसे घेतो. एका दहावी शिकणाऱ्या मुलावर भीक मागून जगण्याची आणि शिक्षण पूर्ण करण्याची वेळ यापेक्षा मोठं दुर्दैव असू शकतं. पण रोहन जे इथून पुढे सांगणार होता ते अतिशय धक्कादायक होतं. पोलिसांच्या चौकशीत आणखीच मोठं सत्य उघडकीस येणार होतं. आश्रमात गेल्यानंतर तो सगळं मोठं गुपित सांगणार होता. आता सगळ्यात महत्त्वाचं, तो काही गोष्टी देखील लपवत होता.
अधिकारी म्हणाला, बघ रोहन, तुझं वय खूप कमी आहे, तू एक विद्यार्थी आहेस. अशा बेवारस अवस्थेमध्ये रस्त्यावर राहणं अतिशय धोकादायक आहे. इथे रात्री अपरात्री कोण लोक येत असतात, त्याच्या नादी लागून तुझं भविष्य धोक्यात येऊ शकतं. आपण एक काम करूया, पोलीस व्हेरिफिकेशन करू आणि मी तुला आश्रमात घेऊन जातो. तिथे राहण्याची तुझी जेवणाची सोय होईल, तुझ्या घरच्यांचा शोधही लागेल. रोहन नको, पोलीस नको असं म्हणायला लागला. पण अधिकारी म्हणाला, तू घाबरू नकोस, हे तुझ्या सुरक्षेसाठी गरजेचं आहे. तू जर काही चुकीचं केलं नाहीस तर घाबरायचं कारण नाही. चल उठ. पोलिसांचं नाव ऐकताच रोहनच्या चेहऱ्यावरची भीती का दाटून आली? तो खरंच निराधार होता का? घरातून काहीतरी मोठं भांडण करून पळून आला होता गे? घरात त्यांना मोठा कार्यक्रम केला होता का? काय त्याचं गुपित होतं? तेव्हा तो काड काय कांड उघड होणार होतं? अधिकारी म्हणाला, घर सोडून किती दिवस झाले? रोहन म्हणाला, एक महिना. तर अधिकारी म्हणाला, एक महिना, या महिन्यात तुझं घरचं कोणी तुला शोधायला आलं नाही का? रोहन म्हणाला, नाही. आता नाही म्हटल्यावर हे उत्तर अतिशय धक्कादायक होतं. महिनाभर एक मुलगा बेपत्ता आहे, घरच्यांनी त्याला शोधण्याचा प्रयत्न केला की नाही, हे कसं शक्य आहे? मग या कथेमधील घटनातील गुंतागुंत आता वाढत चालली होती. कोणत्याही बेवारस व्यक्तीला, विशेषतः लहान मुलाला आश्रमात नेण्यापूर्वी पोलीस व्हेरिफिकेशन करणं कायद्याने बंधनकारक असतं. म्हणून सेवाभावी संस्थेच्या अधिकाऱ्यांनी सगळ्यात आधी पोलिसाकडे त्यांना घेऊन जाण्याचं ठरवलं. अधिकाऱ्यांनी पोलिसांना सगळी हकीकत सांगितली. रोहनचं लहान वय, त्याची बेवारस अवस्था त्यांनी सांगितली. सगळी माहिती काही पोलिसांना सांगण्यात आली. पोलीस स्टेशनच्या वातावरणामध्ये रोहन अधूनमधून भेदरून गेला. तो खूप कमी बोलत होता, फक्त मान हलवून प्रश्नाची उत्तरे देत होता. त्याचा बोलसर स्वभाव असताना येणारी अडचण यामुळे त्याच्याकडे जास्त माहिती काढणं अतिशय कठीण होतं. पोलीस अधिकारी त्यांना त्याची मिसिंग केस दाखल आहे का हे आम्ही तपासतो, तोपर्यंत तुम्ही त्याला आश्रमात ठेवू द्या. ही कायदेशीर प्रक्रिया, आम्ही तुम्हाला पत्र देतो, असं म्हणून त्या ठिकाणी अधिकाऱ्याबरोबर त्याला सेवाभावी संस्थेच्या आश्रमात पाठवण्यात आलं. पोलिसांनी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली, पण आता तो रोज तात्पुरता का होईना सुरक्षेच्या हातामध्ये होता. पण त्याच्या मनातील वादळ शमलं होतं का? आश्रमात गेल्यावर त्याचं मन मोकळं करणार होता आणि खरं तर ते गुपित गोष्ट बाहेर काढणार होता. आता अधिकारी आश्रमात घेऊन गेले आणि म्हणाले, बस रोहन, इथे तुला कोणी काही बोलणार नाही. शांतपणे बस, पाणी पी, आराम कर, सगळं व्यवस्थित कर. अधिकारी म्हणाले, तू म्हणाला होतास की तुझे आईवडील नाहीत, मग दुसरे नातेवाईक आहेत का? रोहन म्हणाला, हो, काका आहेत, काकी आहेत, मामा आहेत, मामी आहेत. अधिकारी म्हणाला, मग एवढे सगळे नातेवाईक असताना तू रस्त्यावर का राहत आहे होतास? तर रोहन शांतपणे म्हणाला, तिथं राव असं वाटत नाही की. अधिकारी म्हणाला, काय झालं? रोहन म्हणाला, ते मारतात. अधिकारी म्हणाला, मारतात कशामुळे? तर मारतात तुझ्या चांगल्यामुळे, चांगल्या वाईटासाठी. रोहन म्हणाला, वाईटासाठी बिनाकामच मारतात. अधिकारी म्हणाला, मग तुझे आईवडील त्याचा तुझा आहार आहेत ना?
पण आईवडील नाहीत, ते असं वागतात, त्यांच्यामुळे मी रागाच्या भरात घर सोडलं, असं रोहन म्हणाला. मग ना नाण्याची पहिली बाजू, एक असा मुलगा ज्याचे आईवडील नाहीत, नातेवाईक त्याला मारहाण करतात, म्हणून तो स्वाभिमानानं घर सोडून स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करतोय, शिक्षण पूर्ण करण्यासाठी भीक मागतोय. हे ऐकून कोणालाच त्याचं कौतुक वाटेल, त्याच्या नातेवाईकाचा राग येईल. पण ही पूर्ण कहाणी होती का? ते अजून काही गुपित दडलं होतं. अधिकारी म्हणाला, रोहन बघ, आता सुरक्षित आहे. तुझ्या चांगल्यासाठी जर तर कोणी शब्द दोन शब्द बोललं तर त्याला मारहाण म्हणत नाहीत. शिक्षकांनी मारल्यावर आपण शाळा सोडत नाही. तुझे काका मामा तुला का मारत होते? याचं खरं कारण काय? तर तू काही चूक करत होतास का? रोहन अगदी शांतपणे म्हणाला, नाही, मी चूक करत नव्हतो. आई वडील गेल्यापासून काका काकी माझ्यावर दिवसभर शेतात माझ्याशी रागवतात, मारहाण करतात, म्हणून मी पळून आलो होतो. त्या मारहाणीमुळेच मी पळून आलेला आहे, असं त्या ठिकाणी म्हणाला. आता मारहाणीमुळे तो पळून आला ही नाण्याची पहिली बाजू होती, पण नाण्याची दुसरी बाजू काहीतरी वेगळी असू शकते. तीच नाण्याची बाजू दुसरी बाजू दुसऱ्या दिवशी सकाळी उघड झाली. जेव्हा रोहन दुसऱ्या दिवशी उठला तेव्हा त्याला न्याय न्यायला चक्क त्याचे आईवडीलच आले होते. सोशल मीडियाच्या ताकदीमुळे बारा तासात रोहनच्या घरच्यांचा शोध लागला. त्यांचेच आईवडील समोर दिसल्यावर रोहनच्या डोळ्यात पाणी आलं. अधिकाऱ्यांनी विचारलं, हा तर म्हणाला माझे आईवडील वारले आहेत, पण त्याचे आईवडील साहेब याला शाळा नको वाटते, पण ही खरं खोटं बोलतो. हा तुमच्याशी खोटं बोलला. त्याला आम्ही अभ्यास कर म्हणायचो, दहावीचं वर्ष आहे म्हणून तो घरून पळून आला होता. अखेर रोहनचं खरं सत्य समोर आलं. त्यांना त्याचे काका मारत होते ना, त्याचे आईवडील वारले होते, पण आईवडील अभ्यास करायला लावतात म्हणून तो तिथून पळून आला होता. हे बिंग ह्युमन पंढरपूर सेवाभावी संस्थेने त्यांचे सामाजिक कार्य पूर्ण केलं. पण या घटनेने गंभीर प्रश्न निर्माण झालेत. रस्त्यावर दिसणारा प्रत्येक माणूस खरंच गरजू असतो का? पैसे देण्यापूर्वी, मदत करण्यापूर्वी आपण खात्री केली पाहिजे का? या घटनेतून एक सामाजिक संदेश स्पष्ट कळत मिळतो की कुठेही बेवारस मुले दिसल्यास त्यांना पैसे देण्याऐवजी पोलिसांना माहिती द्या. पोलीस व्हेरिफिकेशनमुळे आज रोहन त्याच्या पालकापर्यंत पोहोचू शकला. आणि महत्त्वाचा संदेश पालकासाठी, आपली मुलं काय करतात, त्यांच्या मनात काय चाललंय याकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. डोळ्यासमोर असणारी मुलं जास्त सुरक्षित असतात. काल आपल्या एक नाण्याची बाजू पाहिली, आज आपण दुसरीच बाजू पाहिली. सत्य नेहमी दिसेल असं नसतं, म्हणूनच जागरूक राहा, सुरक्षित राहा. या घटनेविषयी तुमचं मत काय नक्की नोंदवा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.